बेळगाव येथील पिरणवाडी परिसरातील एका प्रार्थना स्थळासमोर अन्य धर्मियांविरोधात अपमानास्पद हावभाव करून धार्मिक तेढ निर्माण केल्याप्रकरणी प्रसिद्ध व्याख्याते हर्षिता ठाकूर यांच्यासह सहा जणांविरोधात वडगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यांच्याबरोबर मच्छे येथे झालेल्या एका कार्यक्रमात भाषणातून धार्मिक तेढ निर्माण केल्याच्या आरोपाखाली हर्षिता ठाकूर यांच्यावर स्वतंत्र गुन्हा नोंदवण्यात आला आहे. हिंदू संमेलन समितीच्या वतीनं रविवार दिनांक अठरा रोजी सायंकाळी शहरातील विविध ठिकाणी भव्य हिंदू मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दरम्यान पिरणवाडी मार्गे निघालेल्या शोभायात्रेत एका प्रार्थना स्थळासमोर केलेल्या कथित अपमानास्पद हावभावाचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला.
तो कसम मेरे प्रभु श्री राम जी की खाई थी, मंदिर वही बनवाया है.
या घटनेच्या निषेधार्थ मुस्लिम बांधवांनी रविवारी रात्री उशिरा वडगाव ग्रामीण पोलीस स्थानकासमोर आंदोलन करत संबंधितांना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. घटनास्थळी D C P N V Barmani यांनी भेट देऊन कायदेशीर कारवाई केली जाईल असे आश्वासन देत जमावाला शांत केलं. या प्रकरणाचा पुढील तपास वडगाव ग्रामीण पोलीस करत आहेत.